अगदी दोन मिनिटाच्या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला छान अशी वांग्याची रेसिपी दाखवत आहे, तर नक्की बनवा बरं का एकदा. तर कढईमध्ये थोडे शेंगदाणे भाजायला घ्या, त्यात थोडा लसूणही घ्या आणि आठवणीने खोबरंही घ्या बरं का. त्यामध्येच थोडंसं डाळीचं पीठ आणि जिरेही घ्या. छान असं सर्व खरपूस भाजून छान असं मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्या अशा पद्धतीने. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटताना काय करायचं आहे, तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घ्या. तर इथे मी दीड चमचा लाल तिखट घेतलं आहे, थोडी हळद घेतलेली आहे. आठवणीने थोडा कांदा लसूण मसाला घ्या बरं का, आणि त्यामध्ये पुदिना घाला. पुदिना घालून फार टेस्टी ही भाजी लागते, अगदी लग्नातल्या पंक्तीत असते ना तशीच. हिंगही त्यामध्येच वाटून घेतल्यावर हिंग आणि मीठ टाकून थोडंसं तेल टाकून तसंच कोरडं मिश्रण तुम्ही वांग्यामध्ये भरा अशा पद्धतीने. तुम्ही जर नवीन असाल माझ्या रेसिपी बघणाऱ्या तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा हं, हे मी तुम्हाला रिक्वेस्ट करते. आणि इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. अशाच रोज छान छान रेसिपी असतात, अगदी एक दीड दोन मिनटाचा व्हिडिओ असतो, अगदी सोप्या रे- पद्धतीने दाखवत असते, त्या बघत जा. तर चला इथे आता आपल्याला मोहरीचीच फोडणी द्यायची आहे, कारण आपण जिरे दळायला घेतलेले होते आणि ते वांगे भरलेले त्यामध्ये टाकून चांगले एक ते दीड मिनिट परतवून घ्या, जेणेकरून ते पटकन शिजतील. व्यवस्थित परतवल्यावर त्यामध्ये पाणी टाका आणि एक सात ते आठ मिनिट वाफायला ठेवा अशा पद्धतीने. हे बघा आता वांगे शिजत आलेले आहे, आपण बघूया मस्तपैकी शिजले. आता काय करा, ते राहिलेलं मिश्रण जे आपण शेंगदाण्याचं वगैरे द ग डाळीच्या पिठाचं होतं ना ते ते सर्व त्यामध्ये टाकून घ्या आणि दोन मिनिट फक्त वाफून घ्या. वरतून कोथिंबीर टाका, फार छान लागते ही रेसिपी, नक्की एकदा बनवा. कशी झाली तेही कळवा आणि छान छान कमेंट करा हो. आठवणीने बेल आयकॉनवर पण क्लिक करा. तेव्हा मैत्रिणींनो चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. अशाच रोज अगदी थोड्याच मिनटाच्या रेसिपी असतात, अगदी घरातील साहित्यात होणाऱ्या आणि पटकन होणाऱ्या, सर्वात महत्त्वाच्या म्हणजे खूप टेस्टी असतात. नक्की एकदा बनवा आणि कशी झाली तेही कळवा. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल नवीन रेसिपी घेऊन. आणि रोज इंस्टाग्राम फेसबुक पेजवर पण एक मिनटाचा व्हिडिओ असतो, तोही बघत जा. बाय.